देवळाली कॅम्प येथील शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्या मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळेत महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र आयोजित शिक्षण सप्ताह निर्मित विविध उपक्रमांचे आयोजन करून कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. पर्यावरणपूरक मातीकाम, बांबू कला, मुखवटा, कापडी पिशव्या निर्मिती या कार्यशाळेचे आयोजन कला शिक्षक संदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील इयत्ता आठवी ते दहावीच्या शंभर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेक अप्रतिम शोभेच्या वस्तू बनवून प्रदर्शन भरवले. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी प्रदर्शन बघितले. शाळेचा माजी विद्यार्थी सतीश रोकडे यांनी मातीकाम, मूर्तिकलाची प्रात्यक्षिक करून घेतले. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध वस्तूंच्या पाहणी संस्थेचे सहकार्यवाहक जितेंद्र भावसार, मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे यांनी केले. या प्रसंगी कला शिक्षक संदीप गायकवाड व उपमुख्याध्यापक अनिल कवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माध्यमिक विभागाच्या सूचनेनुसार आणि राज्यानं जो शिक्षण सप्ताहाचा कार्यक्रम राबवलाय, त्यातला आजचा शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस आहे. आजच्या पाचव्या पाचव्या दिवसामध्ये कौशल्य विकास आणि डिजिटल कार्यक्रमाचा आयोजन आमच्या शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. आपल्या संगणक कक्षामध्ये सुद्धा कोडिंगचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. असे कौशल्यावर आधारित विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जात आहेत आणि त्यानुसार मुलांमध्ये असणारा उत्साह अतिशय अवर्णनीय आहे.
मुलं मोबाईलच्या खूप आहारी गेलेले आहेत, त्यामुळे मेहनतीचा अभाव त्यांच्यामध्ये जाणवतो. तो अशा उपक्रमांमधून भरून काढला जातो. मुलांना मेहनतीची सवय लागते, त्यांना त्यांचे वेगवेगळे कौशल्य त्यामुळे विकसित होतात असं आम्हाला वाटतं आणि म्हणून शाळेत अतिशय उत्साहाने हा दिवस आजचा आपण संपन्न केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचे नवनवीन कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न या प्रदर्शनातून आपण केलेला आहे.
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप गायकवाड यांनी केले तर आभार प्रदर्शन अमरसिंग परदेशी यांनी मानले. हे प्रदर्शन यशस्वीतेसाठी शाळेतील कमल सोनवणे, निलेश गोसावी, नवनाथ राठोड, निवृत्ती डुकरे, वैशाली गायकवाड, भारती चौधरी, निवेदिता कुलकर्णी, सारिका भावसार यांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.